महाराष्ट्र राज्यात सध्या राजकारणाबरोबरच आरक्षण हा मुद्दा देखील मोठ्या प्रमाणात पेटून उठलाय. काल परवा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाला आरक्षण देण्याचं स्वतः मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटील यांना सांगितलं. तसे अध्यादेश देखील त्यांनी काढले. यामुळे मुंबईमध्ये धडकलेला महाकाय असा मराठा समाज पुन्हा आपापल्या गावी गेला. मराठा समाज खुश झाला, जरांगे पाटलांची जीत झाली, परंतु एकनाथ शिंदे यांच्या या निर्णयामुळे कुठेतरी महायुतीत बिघाडी झाल्याचं दिसून आलं. जेव्हा मुख्यमंत्री शिंदे जरांगे पाटलांना आरक्षण देऊ असं सांगत होते तेव्हा तिथे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री गैरहजर होते. आता त्यांच्या या गैरहजेरीमुळे राजकीय जाणकार तसेच जनतेत अनेक उलटसुलट चर्चा होताना दिसत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा एकट्यानेच निर्णय घेतला असून अजित पवार आणि फडणवीस यांना व त्यांच्या मंत्र्यांना विचारात न घेता त्यांनी मराठा समाजाला शब्द दिल्याचं म्हटलं जात आहे. तसेच सरकारमध्ये असलेले छगन भुजबळ हे जरांगे पाटील यांना तोडीस तोड उत्तर देताना दरवेळी दिसून येतात. तसेच मुख्यमंत्र्यांच्या या ॲक्शन नंतर सरकारमधूनच अनेक रिॲक्शन बाहेर येताना दिसल्या. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला विचारात घेतलं नाही असे अनेक नेते बोलताना दिसले. एकनाथ शिंदे हे कुठेतरी सगळ्यांनाच पुरून उरतायत की काय हे चित्र दिसत असतानाच ज्यांची नाराजी अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे असं अजितदादा पवार पुन्हा एकदा नाराज झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसते. शिंदे यांच्या या पॉवर पॅक ॲक्शनमुळे अजितदादा कुठेतरी बॅकफुटवर गेलेत असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवार पुन्हा सरकारमधून बाहेर पडणार, काकांची माफी मागणार आणि महाविकास आघाडीमधून शिंदेंना सडेतोड उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण जर का असं झालं तर ठाकरेंची ताकद पुन्हा वाढणार. शिंदेंनी जरी त्यांचा पक्ष घेतला असला तरी राष्ट्रवादी सोबत असली तरी शिंदेंच्या प्रत्येक आमदारावर ते नक्कीच भारी पडतील असं देखील बोललं जात आहे. परंतु या झाल्या आता जरतरच्या गोष्टी. महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालंय की कोण कधी कुठे आणि कसा जाईल हे सांगणं थोडं अवघडच आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.